Ganpati गणरायांच्या आगमनाला अवघे काही आठवडे बाकी असतानाच नंदुरबारच्या कारखान्यांमध्ये गणरायांच्या मूर्ती तयार करण्याचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आलंय. खरं तर आपण बघू शकतो, मी सध्या नंदुरबारच्या कारखान्यांमध्ये आहे आणि या ठिकाणी गणरायांच्या मूर्तीला कलर काम जे आहे ते सध्या सुरू आहे. अंतिम टप्प्यात हे काम सध्या आलेलं आहे. सर्व महाराष्ट्रात जर एकंदरीत बघितलं तर सर्वात जास्त मूर्त्या ज्या आहेत त्या पेणमध्ये तयार केल्या जात असतात. मात्र त्या पाठोपाठ सर्वाधिक मूर्त्या या सध्या नंदुरबारमध्ये तयार केल्या जात आहेत. महाराष्ट्रात दुसरा क्रमांक मूर्ती तयार करण्यामध्ये नंदुरबारचा लागत असतो आणि महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल किंवा शेजारचं राजस्थान असेल, या इथल्या भाविक जे आहेत ते नंदुरबारमध्ये मूर्ती घेण्याकरता दाखल होत असतात. शेवटचा हात जो आहे तो मूर्त्यांवर फिरवला जात असतो. नंदुरबार जिल्ह्यात एकूणच कारखान्यांची संख्या ही सर्वाधिक आहे आणि त्यातच 1 ते 1.5 लाखांपेक्षा मूर्त्या ज्या आहेत त्या सध्या नंदुरबारमध्ये तयार केल्या जात असल्याची सध्याची परिस्थिती पाहायला मिळते. तर इतर राज्यांमधील देखील जे भाविक आहेत ते मूर्ती खरेदी करण्यासाठी नंदुरबारमध्ये दाखल होताना पाहायला मिळत आहे. नंदुरबारहून सागर निकवाडे, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.